बऱ्याच लेडीजचे मला DM आले, कमेंट आले की ज्योती, एवढी मोठी न्यूज आहे महाराष्ट्रामध्ये सध्या, त्याच्यावर तू एकही व्हिडिओ नाही बनवला. तर कसं माहिती आहे का, मलाही माहिती आहे की खूप मोठी न्यूज आहे आणि खूप वाईट झालं त्या ताईंबरोबर. पण ह्याच्यातून तुम्ही काय शिकलाय की जिथे जिथे तुम्ही पोस्ट बघितली असेल सोशल मीडियावरती, जसं फेसबुकवरती, यूट्यूबवरती, इन्स्टावरती, तर त्याच्यामध्ये खाली जे तुम्ही कमेंट वाचलेत त्याच्यामध्ये बघितलं, ती व्यक्ती आता हयात नाही आहे, ठीक आहे. हा समाज दोष कोणाला देत आहे? आईवडिलांना, की आईवडिलांनी काय केलं, समजून नाही घेतलं, देतच राहिले, समोरची लोकं मागत राहिली तर देतच राहिले, है की नाही. त्याच्यानंतर दुसरं काय होतं की तिने बोलायला पाहिजे होतं, बोलली का नाही ती. ही सगळी लोकं का बोलतायत? कारण की आता ती व्यक्तीच हयात नाही आहे, ठीक आहे. ह्याच्यातून तुम्ही काय शिकला? तुम्हाला काय वाटतं, फक्त श्रीमंत आणि मोठ्या घरामध्येच हे सगळं होतं का? कारण 90% खाली कमेंट होत्या लोकांचे की म्हणून गरिबाच्या घरात द्यायला पाहिजे, श्रीमंताच्या घरात द्यायला नाही पाहिजे पोरगी, आहे की नाही. पण असं नाही आहे की ही फक्त गोष्ट श्रीमंतांच्या घरात होते, ही गोष्ट सगळीकडे होते सर्रास. ओके, मग तुम्ही मिडल क्लास असू द्या, श्रीमंत असू द्या, गरीब असू द्या, ज्याला पैशाची हाव आहे ना, ज्याला माणसाची कदर नाही आहे ना, तिथे सगळीकडे ह्या गोष्टी होतात, ठीक आहे. आता जो तो येतोय आणि हा समाज येऊन आपल्या कमेंट बॉक्समध्ये आपल्या टिप्पण्या देत बसलेत, ठीक आहे, की चुकी मुलीची होती, ती शांत बसली. जेव्हा मुली बोलतात तेव्हा काय बोलतात की रगील आहे, चढील आहे ही पोरगी, हिला वळण नाही आहे, ह्यांच्यामुळेच संसार तुटतात, ह्यांच्यामुळेच डिवोर्स होतात. दोन्ही साईडने हा समाज बोलायला बसलेला असतो. म्हणून या समाजाच्या आईची टांग, ठीक आहे. अजिबात तुम्ही लोक ना या समाजाच्या नादाला लागू नका. बघा मी कसं तोंड वर करून बोलते, तुम्हाला पण माहिती आहे माझ्या कमेंट बॉक्समध्ये किती लोक मला बोलतात, हां, ही किती जास्त बोलते म्हणून. पण जो बोलतो ना तो जिवंत राहतो, ठीक आहे. आणि जो बोलत नाही ना मग त्याचं असं काहीतरी होतं की नंतर शेवटी आहे ना सगळ्या गोष्टी हा समाज उरलेल्या लोकांवरती ढकलून देतो की आईवडिलांची चुकी आहे, त्या मुलीची चुकी आहे, लव्ह मॅरेजच करायला पाहिजे नव्हतं, म्हणून आम्ही सांगतो अरेंज मॅरेज करत जावा, श्रीमंत मुलगा बघत जाऊ नका. अरे हे लोक फक्त आपल्याला ना आपण वर गेल्यानंतर चुका काढत बसणार की चुकी जी गेली तिची, जी राहिली त्यांची. ह्यांना काही फरक नाही पडत. 10-15 दिवस न्यूजमध्ये चालू आहे म्हणून लोक बघत बसणार कुठून कुठपर्यंत काय आलंय. जेव्हा मी व्हिडिओ बनवते ना तेव्हा मला बरीचशी लोकं अशी बोलतात की जातीवाद वगैरे आता काही चालत नाही, आता सगळं चालतं, आता तू कोणत्या जगात राहिली आहेस, आपण 2025मध्ये गेलो आहे, लोक आता हुंडा विंडा घेत नाहीत, जातपात मानत नाहीत, तुम्ही काहीही बोलता, मुलींना किती इक्वॅलिटी मिळाली आहे, मुलींना काय काय मिळालंय, तू कोणत्या काळात आहेस, तू राहते दुबईत, तुला काय माहिती आमच्या इकडे किती प्रगती झाली आहे, हे झालंय ते झालंय. हे लोक मला कमेंटमध्ये बोलतात. मग का अशा केसेस होत आहेत सांगा ना मला, का अजूनही या सगळ्या केसेस होत आहेत? आई वडिलांनी विचार केला की मुलगी नांदावी म्हणून दिलं, ठीक आहे. पहिली गोष्ट म्हणजे त्या मुलीला कळलं पाहिजे, हेही मान्य आहे की जिथे हुंडा मागितला जातो तिथे तू लग्नच केलं नाही पाहिजे, बरोबर. मग ती चुकी मुलीची होती. दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा ती पहिल्यांदाच तिच्यावरती हात उगारला गेला ना तेव्हाच तिने बोलायला पाहिजे होतं, तिने तिच्या घरी निघून जायला पाहिजे होतं. आणि तिसरी गोष्ट म्हणजे ह्या समाजाला घाबरायची काही गरजच नाही, कारण समाजाचेच लागलेले असतात आयुष्याचे. ते येतात आणि कमेंट बॉक्समध्ये आपण वर गेल्यानंतर फक्त सजेशन देत बसतात. तुम्हाला काय वाटतं, वर्ष पण नाही झालंय त्या बाळाला, हां, 7-8 महिन्याच्या 9 महिन्याच्या बाळाला कोणती आई सोडून जाईल वर? तुम्हालाही माहिती आहे ना, एवढं मोठं पाऊल तर कोणती आई घेणार नाही ना. जर त्या व्यक्तीने 2 वर्ष एवढा मार आणि एवढं सगळं शिवीगाळ सहन केलेलं आहे आणि त्याच्यानंतर तिला मूलबाळ झाल्यानंतर ते असं काही डिसिजन घेईल का? नाही ना. तर ही ओपन अँड शट केस आहे. सगळ्यांना माहिती आहे की गुन्हेगार लोकांनी गुन्हा केलेला आहे, आता ह्याच्यावरती कारवाई होणार. बरीच लोक पोलिसांना पण दोषी ठरवत आहेत, पण पोलिसांचं काही चुकीचंच नसतं. जेव्हा वरूनच ऑर्डर येते ना, तेव्हा खालची लोकं काहीच नाही करू शकत, त्यांना कामावरून काढलं जातं. शेवटी सगळ्या गोष्टी आहेत ना, ह्या वरतून येतात. त्यामुळे वरची लोकं पण आता येऊन का सगळं बोलतायत ते तुम्हाला पण माहिती आहे, कारण आता सगळं चव्हाट्यावर आलंय. ज्या सुनेने तोंड उघडले आज ती जिवंत आहे, त्याच्यामुळे बोलत जावा. समाज काही कामाचा नाही आहे. या समाजासाठी तुम्ही गप्प बसता, मग ते आई वडील असू दे, मुलगी असू दे, मुलगा असू दे, सगळ्यांवरती अत्याचार होतात, मुलांवर पण होतात. ठीक आहे, त्यावेळी शांत नका बसू की समाज काय विचार करेल, आमचं लग्न नाही टिकलं, समाज काय विचार करेल, आम्हाला पोरं बाळं नाही झाली, समाज काय विचारेल. अरे समाज गेला खड्ड्यात, समाजाला काही पडलेली नाही. 15 दिवस न्यूज चालली, 15 दिवस बडबड करणार, 16व्या दिवशी समाज दुसरी न्यूज बघणार आणि दुसऱ्यांना जाऊन खाली कमेंटमध्ये नावं ठेवणार. इग्नोर, इग्नोर समाज. स्वतःसाठी जगा आणि बोला. खरंच.